हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत. माणसांची जशी जशी प्रगती होत गेली तशी तशी माणसं पण बदलत गेली, त्यांच्या टेस्ट बदलत गेल्या, सगळंच बदलत गेलं. आणि आता आपण AIकडे चाललो आहे. AI हा खूपच वेगळा प्रकार आहे, पण स्वयंपाकघरात सुद्धा खूप प्रगती झालेली आहे. पूर्वीच्या काळी जसं आपली आजी, आपली पणजी आजी पाटा वरवंटावर चटण्या वाटायच्या, पुरण वाटायच्या, तसं आता नसतं. तर पाटा वरवंटानंतर मिक्सर आला, मग ज्युसर आला, मग फूड प्रोसेसर आला, मग ग्राइंडर आला. असे सगळे यंत्र, अशी सगळी यंत्र गृहिणींच्या मदतीला सुद्धा स्वयंपाकघरात येत गेली. आणि आता जमाना आहे एअर फ्रायरचा. आता आपण सगळेच हेल्थ कॉन्शियस झालेलो आहोत, हो ना? कारण आपल्याला कमी तेलामध्ये, कमी तुपामध्ये जेवण बनवून ते खायला पाहिजे असं जाणीवपूर्वक वाटतं. डॉक्टर्स आपल्याला तसे सल्ला पण देतात की तुम्ही कमी तेलात, कमी तुपात पदार्थ बनवून खा. त्याच्यानंतर तुम्ही साखर, मीठ ह्या गोष्टी कमी वापरा, मैदा कमी वापरा. तर हे सगळे, या सगळ्या गोष्टी सांभाळून आपल्याला आपलं रोजचं जेवण बनवावं लागतं किंवा पदार्थ बनवावे लागतात. तर त्या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला एअर फ्रायरची खूप मदत होऊ शकते. माझ्याकडे मी नवीनच एक एअर फ्रायर घेतलेला आहे, तर मी त्याच्या काही स्पेशल रेसिपीज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर त्यातली एक पहिली रेसिपी मी तुमच्याशी आज शेअर करते, ती म्हणजे Crispy भेंडी. सगळ्यांनाच भेंडी आवडते आणि हा जो पदार्थ आहे तो स्पेशली एक स्नॅक म्हणून पण तुम्ही त्याचा उपयोग करू शकता, पार्टीमध्ये उपयोग करू शकता किंवा अचानक पाहुणे आले तर अक्षरशः 10 मिनिटात हा पदार्थ बनतो आणि तुम्ही साईड डिश म्हणून पण तो ठेवू शकता. तर आपण आधी Crispy भेंडी बनवण्यासाठी जे इन्ग्रेडियंट्स आपल्याला लागतात ते बघूया. चला, आपण आता Crispy भेंडी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. ही भेंडी जी आहे ती मी स्वच्छ धुवून घेतली. पावभर भेंडी आहे ही, स्वच्छ धुवून त्याचे 4-4 तुकडे प्रत्येक भेंडीचे करून घेतले आहेत आणि डेखं काढून टाकलेली आहे त्याची. ही पावभर भेंडी आहे. हा मिसळणीचा डबा आपल्याला लागणार आहे. त्याच्यानंतर हिंग लागणार आहे आपल्याला, मीठ लागणार आहे. ही तांदूळ पिठी आहे, ही 1.5 चमचा आहे. त्याच्यानंतर हे बेसन आहे, हे 2 चमचे आहे. तीळ घेतलेले आहेत 1.5 चमचा. त्याच्यानंतर ही जिरे पाउडर आहे, जिरे पाउडर आपण अर्धा चमचा घेतली आहे. धने पाउडर अर्धा चमचा घेतली आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा आपण आमचूर पाउडर घेतली आहे. तेल घेतलं आहे, फक्त याला थोडं लावण्यापुरतं तेल आपण घेतलेलं आहे. आणि थोडी साखर घेतली आहे चवीला. प्रत्येक पदार्थामध्ये साखर ही एक खूप छान भूमिका निभावत असते, त्याच्यामुळे साखर पण आपण थोडी चवीला घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे, ते आपण करून घेऊया आणि मग एअर फ्रायरकडे जाऊया. आपण आता या भेंडीमध्ये हे सगळं साहित्य मिक्स करून घेऊया. सगळ्यात आधी मी बेसन त्याच्यात घालते.
मग तांदूळ पिठी, आमचूर पाउडर, धने पाउडर, जिरे पाउडर घेते, तीळ घेतोय आपण. मोस्टली तीळ एवढे लागणार नाही, मी अंदाजाने घेतले ते थोडे कमी घेतलेत मी, तुम्हाला तुमच्या टेस्टप्रमाणे घेता येतील तीळ. त्याच्यानंतर थोडी साखर आपण टाकणार आहे. साखर एकच चमचा मी घेतली, ती अख्खी टाकते. आता हे सगळं मिक्स थोडंसं करूया. परफेक्ट प्रमाण झालेलं आहे सगळ्या गोष्टींचं. आता मी याच्यात बाकीचे मसाले घालते. थोडं हिंग घालते, साधारण एक 2-3 चिमूट हिंग घातलेलं आहे. या सगळ्याला पुरेल इतपत मीठ घालायचं आहे आपल्याला. थोडी हळद, थोडं तिखट, तुमच्या टेस्टप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि कोणाला हवं असेल तर आलं, लसूण, हिरवी मिरची याची पेस्ट पण तुम्ही घेऊ शकता याच्यात, पण मला ती गरज याला वाटली नाही. हे एवढे मसाले पुरेसे आहेत. आणि मी मिसळणीच्या डब्यातला गोडा मसाला अगदी थोडा 1-2 चिमूट टाकलाय. आता हे तेल आहे, हे 2 टेबलस्पून आहे, हे मी सगळं घालते याच्यामध्ये. तेवढं तेल लागेल असं मला वाटतं. आधी थोडं घालते, मिक्स करून बघूया. हे लागेल बरोबर 2 टेबलस्पून तेल लागलेलं आहे याला. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण सगळे इन्ग्रेडियंट्स याच्यामध्ये मिक्स केलेले आहेत ऑलरेडी, ते छान ढवळून घ्यायचं. आणि जर कोणाला असं वाटलं की हे नीट त्याला लागलेलं नाही किंवा खूप कोरडं झालं आहे, तर तुम्ही याला एक अगदी जस्ट एक चमचाभर पाण्याचा शिपका देऊ शकता. पण मला ती गरज वाटली नाही, याला तरी ती गरज वाटत नाही आहे. हे छान मिक्स करून घेतलं तर त्या भेंडीला थोडंसं पाणी सुटतं आणि ती जी पिठं आहेत दोन, म्हणजे बेसन आणि तांदूळ पिठी, ती बरोबर त्याला छान लागते सगळीकडे.
वेगळं पाणी घालायची आपल्याला गरज नाही आहे. हे बघा, ही अशी आता दिसते. ही भेंडी आपण ही मिक्स करून घेतली, ही एक 10 मिनटं आपल्याला ठेवून द्यावी लागेल झाकून, तर ती आपण आता ठेवूया. आता हा एअर फ्रायर आहे. या एअर फ्रायरमध्ये हे दोन वेगवेगळ्या प्रकारची बटन्स असतात, सॉफ्ट टच असतात ही बटन्स. तर याच्यामध्ये आधी मी हा 5 मिनटं प्रीहीट करून घेतलेला आहे. तर प्रीहीट केल्यानंतर आता मी ही भेंडी ह्याचा खालचा जो ट्रे आहे एअर फ्रायरचा ह्याच्यामध्ये ही ट्रान्सफर करते आणि मग आपण टायमिंग लावूया, ते मी तुम्हाला दाखवते. हे पहा, हा याचा ट्रे आहे, याच्यामध्ये आपण ही भेंडी ट्रान्सफर करूया. ही सगळी भेंडी आपण याच्यात ट्रान्सफर केली, दाखवते मी तुम्हाला. आणि आता मी ही चांगली पसरवली अशी, बघा. आणि आता हा ट्रे आपल्याला आतमध्ये सरकवायचा आहे. लॉक केला याच्यामध्ये मी. लॉक केल्यानंतर ही जी साईड आहे इथे आपल्याला टायमर लावायचा आहे, म्हणजे 1 मिनटं, 2 मिनटं, 3, साधारण 10 मिनटामध्ये ही भेंडी, Crispy भेंडी होते तयार. पण तरी थोडंफार कमी जास्त, म्हणजे कधी कधी भेंडीची क्वालिटी अशी असते की ती आतमध्ये मॉइश्चर जास्ती असतं, तर मग तुम्हाला एखाद 2 मिनटं जास्ती लागू शकतात. तर तुम्हाला एक 4-4 मिनटांनी उघडून बघावं लागतं आणि पुन्हा ढवळून ते पुन्हा ठेवावं लागतं. तर हे करून बघूया आपण आत्ता. मी ऑलरेडी ही करून बघितलेली आहे आणि खूप सक्सेसफुल झालेली आहे, तर आता मी तुम्हाला दाखवते. आता आपण याच्यात टायमर लावूया. 4 मिनटाचा लावते मी आणि 180 डिग्रीजवर आपण ठेवलेलं आहे. आता हे सुरू होईल. हे सुरू झालं आहे. आता 4 मिनिटांनी आपण काढून बघूया. आता आपण ही पहिली 4 मिनटं झालेली आहे, तर आपण हा ट्रे बाहेर काढून चेक करूया की ती कितपत झालेली आहे. हे बघा, होतीये. आता ही सॉफ्टच आहे. अजून 4 मिनिटासाठी आपल्याला ठेवावी लागेल आणि मग परत चेक करावी लागेल. त्याचा खूप छान खमंग वास येतोय आता. आता परत 4 मिनिटाकरता आपण ही लावून ठेवूया. मी ढवळून घेतली आहे पूर्ण, बघा. आता मी परत लावून ठेवते. पुन्हा मी 4 मिनिटाकरता लावते.
आता टोटल 14 मिनटं झालेली आहेत. आपण 4-4 मिनिटांनी आपण हे चेक केलं आणि वरती अजून 2 मिनटं आपल्याला लागली, तर ही 14 मिनटं झाली आहेत. 180 डिग्रीवर आपण 14 मिनटं ठेवलं होतं आणि थोड्या थोड्या वेळाने चेक केलं. तर आता भेंडीनुसार हे वेगवेगळे टायमिंग्स बदलू शकतात, तुम्ही अंदाज घेऊन करा असं माझं तुम्हाला सांगणं आहे. आता आपण परत बघूया ही झाली आहे का, ही माझ्या मते झालेली आहे. येस, हे बघा, हे पाहायचा आवाजावरूनच तुम्हाला कळत असेल की ही कुरकुरीत अशी छान सुकलेली आहे आणि सगळे मसाले त्याला व्यवस्थित लागलेले आहेत बघा. तर अशी ही आपली Crispy भेंडी करून तयार झालेली आहे एअर फ्रायरमध्ये. याचा सगळ्यात मोठा फायदा असा आहे असं मला वाटतं की अक्षरशः 2 चमचे तेलामध्ये आपण ही केलेली आहे. नाहीतर जर आपण ही तळून केली तर खूप तेल लागू शकतं याला, जे आरोग्यासाठी चांगलं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला एअर फ्रायरची अशी वाटते की याच्यामध्ये पदार्थ केल्यामुळे त्याची चव तर बिघडत नाहीच, चव उलट एन्हान्स होते, चांगली होते, आणखीन कुरकुरीत छान ती झालेली आहे. आणि मुख्य म्हणजे त्याची न्यूट्रिशनल व्हॅल्यूही कमी होत नाही. तर आता आपण ही टेस्ट करून बघूया. खूप यमी झालेली आहे असं मला दिसतंय, खाऊन बघते. कुरकुरीत म्हणजे अक्षरशः कुरकुरीत झाली आहे बघा. तुम्हाला तोडून दाखवते, हे बघा, अतिशय कुरकुरीत झालेली आहे. तर ही Crispy भेंडी तुम्ही तुमच्या घरात करून बघा. एअर फ्रायर घ्या असं मी तुम्हाला सजेस्ट करेन की आपण बऱ्याच गोष्टींवर पैसे खर्च करतो आणि कधीकधी निरुपयोगी गोष्टींवर सुद्धा करतो आपली आवड म्हणून, पण एअर फ्रायर ही आता काळाची गरज बनलेली आहे असं मला वाटतं. एअर फ्रायरमध्ये अजून खूप रेसिपीज बनवता येतात, त्या मी तुमच्याशी हळूहळू एक एक शेअर करीनच. त्यातली ही पहिली रेसिपी मी तुमच्याबरोबर आज शेअर केलेली आहे, ही नक्की करून बघा आणि जर आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.